निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी मानकापूर पूरग्रस्त भागाची केली पाहणी. आज बुधवार रोजी निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांनी मानकापुरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. आमदारांच्या समवेत आज निपाणीचे तहसीलदार बळीगार तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे पीडीओ श्रीपेसर, महसूल अधिकारी सनदी साहेब तसंच मानकापूरचे भाजप पक्ष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानकापूरचे युवा नेतृत्व मानकापूर ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष श्री युनुस मुल्लानी यांनी तसेच दीपक पाटील, श्रीकांत लोंढे, बाजीराव कोळी, मानकापूर पीकेपीएसचे माजी अध्यक्ष श्री दादासो पुजारी, बेळगाव जिल्हा कोरवी समाजाचे अध्यक्ष श्री रमेश बजंत्री, माजी तालुका पंचायत अध्यक्ष यांचे पतिदेव अनिल चौगले तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे उत्तम सूर्यवंशी, बाबासो आर्गे, रतन मधाळे, विलास माने उपस्थित होते. आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिल्याबद्दल पाटीलमळा परिसरातील नागरिकांनी आमदारांचे आभार व्यक्त केले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.